जय शिवराया, जय गणेश. ओम श्री गर्जना मित्र मंडळ Raja Mira Bhayandarचा या मंडळाचा मी अध्यक्ष म्हणून आज सर्वांना एक आवाहन करायचं की नऊ तारखेला माननीय उच्च न्यायालयाची तारीख आहे पीओपी संदर्भात. तर सर्व मंडळांनी मूर्तिकारांना एक साथ देऊन जोडीला त्यांचे उभे राहून हातात हात मिळून आपण त्यांच्या जोडीला उभे राहिलो पाहिजे. पीओपी संदर्भात काय रिझल्ट येते त्या रिझल्टला आपण मान देऊन गणेश पुढचा गणेश उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर नऊ तारखेला कृपया करून सर्वांनी उच्च न्यायालयाला वेळ भेटली तसं मंडळांनी आणि मूर्तिकारांनी, मूर्तिकार जातीलच पण मंडळांनी पण त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे असं माझं मत आहे. मी जाणार आहे, कोण येत असेल त्यांनी यावं, त्यांचं आपण आभार व्यक्त करू. दुसरा विषय, अवघ्या दोन महिन्यात गणपती आहे. आपला सण आपण कसा साजरा करायचं याचे सर्व गणित एकच जागेवर येऊन थांबले ते नऊ तारखेवर. लोकांच्या मूर्त्या अजून बुकिंग बाकी आहेत. गणपती गणेशोत्सव हे जोमाने साजरा करायचा आहे, त्यासाठी सर्व मंडळाने तयारी सुरू केली आहे, आम्ही पण केली आहे, पण आम्ही अजून थांबलोय कारण नऊ तारखेला उच्च मा-, माननीय उच्च न्यायालय काय आपल्याला आदेश देतात त्याच्यावर सर्व अवलंबून आहे. माझी सर्व गणेश भक्तांना, गणपती प्रेमींना, गणपती उत्सव मंडळांना आणि सर्व जनतेला एकच आव्हान आहे की उद्या घरी जेव्हा आपण दे-, बाप्पाची पूजा करतो, घरी पूजा करतो, तेव्हा बाप्पाला एकच निवेदन द्या का पीओपी संदर्भात जे पण विषय आहेत ते निष्फळ निघाले पाहिजे. जे अहवाल कमिटीने दिलेत त्या अहवालांना उच्च माननीय उच्च न्यायालयाने ऐकून त्याचं, अ, रिझल्ट द्यावं. माननीय उच्च न्यायालयाचा जे पण काय रिझल्ट येईल ते तात्पुरता स्वरूपात आम्हाला नको आहे. अग-, अवघ्या शंभर वर्ष, दोनशे वर्ष, तीनशे वर्ष गणेश उत्सवाला चालेल तसा रिझल्ट आम्हाला हवा आहे. ते माननीय उच्च न्यायालय तसा रिझल्ट द्यावा, जे काय असेल त्या ते. दुसरा, गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, गणपती बाप्पा. त्यांच्याविषयी हे जे काय पीओपीच्या संदर्भात आहे, जे कोणी, अ, आक्षेप घेतात त्यांना मला एकच सांगायचं आहे का तुम्हाला पर्यावरण फक्त गणपतीला दिसते का बाकी पर्यावरण पण दिसतो? जर तुम्हाला बाकी सर्व दिसत असेल तर त्याच्यावर पण कारवाई करा. नुसतं गणपती आणि महाराष्ट्राचे जेवढे सण आहेत त्यांच्यावर तुम्ही पर्यावरण ला-, लादू नका, कारण गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा एक असा सण आहे जे प्रत्येक जातीची लोक, प्रत्येक गरीब, श्रीमंत, लोक हे सण साजरा करतात, पण त्याच्यावर आक्षेप घेऊ नका अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. गणेशोत्सव जोरदार होईल यावर्षी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.